मित्रांनो, आज चोराडेचं विना प्रवेश फीचं मैदान पार पडलं. सुंदररित्या मैदान पार पडलं. शंभर गट, दहा क्वार्टर, दहा सेमी, दहा क्वार्टर फायनल आणि दहा फायनल असं मिळून मैदान झालं. आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा बादशाह ज्याला म्हणून समजला तसं पंचमी हिंद केसरी सर्जा गुलालाचा मानकरी ठरलाय. आपल्यासोबत भाई आहेत. भाई, आपल्याला आपलं हार्दिक अभिनंदन.
नमस्कार.
अं, काय सांगाल, आज बादल आणि सर्जा हे समीकरण कसं काय जुळणार होतं आज?
नाही, बादल आणि सर्जाची गाडी पळतीच पहिल्यापासून.
हम्म.
दोन वेळा घातली होती आम्ही, दोन वेळा एक केला होता.
हां,
आज सुद्धा आमची अपेक्षा म्हणजे त्यावेळेस एक केला होता, त्यावेळेस सुद्धा आमची गुलालाची अपेक्षा होती, आज सुद्धा गुलालाचीच अपेक्षा होती.
बर,
आम्हाला गुलाल मिळाला समाधान, आमचा नंबर पेश काय नसतं, किती नंबर व्हायला.
नक्कीच. अं, ही जोडी म्हणजे अं, थोडक्यात गुलालातली जोडी आहे, अपराजित जोडी आहे. थोडक्यात गुलालातली जोडी आहे.
हो.
अं, कसं काय नियोजन झालं होतं बादल सोबत?
नाही, ते मंगेश तांदळे म्हणून ते शंभूचे मित्र आहेत, परत हे बाकीचे ते वाटेगावकरांचे आहेत ते सगळे, ते आता आमचे एवढे घनिष्ठ संबंध झालेत घरातल्या घरात, त्यामुळं आम्ही कधी त्यांना ते कधी आम्हाला फोन सारखे चालू असतात एकमेकांना.
हां, हम्म, हम्म. बर, हां हां. आता जरा थ- थोडा मध्ये किती दिवसानंतर साधारणतः गुलाल आहे सर्जाला म्हणजे?
अं, महिना झाला की मला तीस तारखेला कातर काटावला गोविंदाभर तीन नंबर केला होता.
हां, बर. आता हे जे जे एक महिना म्हणताय तुम्ही, त्या बॅड पॅच मध्ये तुम्हाला काय वाटतं नक्की, म्हणजे की बैल गुलालात राहण्यासाठी धडपड जी असते ते तुम्ही प्रत्येक वेळी करता?
ॲक्च्युली काय माहिती आहे का बरं का, हे एक अन दोन अन आता ही सगळ्या जगाला म्हणायसाठी आहे.
हां, बर,
तीन प्रत्येक गाडी मालकाची ही अपेक्षा असते की माझा बैल गुलाल राहू दे, ही सगळ्यात मोठं महत्वाची गोष्ट असते.
गुलालात राहणार बरोबर.
मग आता आता हे नवीन चालू झालंय की माझा एक झाला, दोन झाला किंवा चार झाला, पण पूर्वी कसं होतं, माझा बैल गुलालात राहण्याला लय महत्व होतं.
हां, महत्व आहे, बरोबर.
मग आपल्या तत्व तिचे बैल, मला तर वैयक्तिक वाटतं बाबा आपला बैल गुलालात राहणं मला महत्वाचं वाटतं.
नक्कीच. आता सर्जा आपल्या दावणीला आहे, आता पुढं पण मोठे मैदान आहेत, तर त्या मैदानाचं नियोजन झालंय का आता पुढचं काय?
हो झालंय ना, चालू आहे, दोन तीन जणांबरोबर बोलणी चालू आहेत आपली, झालंय नियोजन.
हम्म. बर. आता आगामी मोठं मैदान आहे, तुम्हाला माहिती आहे फॉर्च्युनरचं मैदान आहे चंद्रहार दादांचं, तर त्या मैदानात आता असं एक आदत एक दिवसाचं ठा त्यांनी ठेवलंय मैदान, तर त्या मैदानाची तयारी झाली का सर्जाची?
हां हां नाही, सर्जा तयारीतच असतो कायम.
हम्म.
सर्जाचं म्हणजे वै <coughs> वैशिष्ट्य आहे, सर्जाला बैल पुरला की आम्ही <coughs> लोड घेत नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
मग सर्जा आजपर्यंत, आज मग आठ नऊ महिने झाले मी दावणीला आहे माझ्या, पण सर्जा कधी मला तर कमी नाही पडला माझ्या दावणीला.
हां, नक्कीच. आणि तुम्ही अं, नियोजन पण व्यवस्थित करताय आणि स्वतः नियोजन करताय तुम्ही?
तर मी स्वतः नियोजन करतो बरं का, असं देव सुद्धा नाही की तो चुकू शकत नाही, मी माणूस आहे.
हम्म. बरोबर
कदाचित एखाद्या वेळेस मी चांगल्या मी चांगल्याच हेतूने करतो, चुकू शकतोय मी सुद्धा, ह्यात पायऱ्यात नवीन आहे, मी स्वतः नियोजन करतो, त्यामुळं एखादं चुकत बी असेल, मी काय असं म्हणत नाही की शंभर टक्के मी बरोबर बोलतोय, पण नियोजन चुकत बी एखादं असेल असं नाही, पण ती बाकीच्यांनी सगळ्यांनी समजून बी घेतलं पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, नक्कीच
सगळ्या गोष्टी एकमेकाला समजून घेतल्या तर होणार आहेत. मग सगळे जर असं काय बी बोलायला लागल्यावर मग शेवट मी तरी किती दिवस ऐकणार ना कोणाचं, मग त्या ऐकण्या.
नक्कीच, बरोबर बरोबर, नक्कीच.
भैया, आता कुठंतरी आपला सर्जा कायम टॉपमध्येच पळतोय, पळत आला आणि इथून पुढे पण पळत राहील. पण ज्या पद्धतीने तुम्ही आता म्हणला की आता प्रेक्षक असतील किंवा इतर लोक असतील, त्यांना म्हणजे पाठीमागच्या चर्चे किंवा काय चाललेलं असतं, पायऱ्याविषयी काय अडचण असते ते माहीत नसतं. लोकांना काय वाटत असतं की सर्जा कायम टॉपमध्ये पळावं, पण तुम्ही देखील एक मालक म्हणून भरपूर प्रयत्न करता, पण त्याच्या पाठीमागची अडचण लोकांना माहीत नाही.
ऐका की ह्या बा बैलगाडी क्षेत्रात कुठला असा मालक नसेल की त्याला टॉपमध्ये पळायचं नाही.
बरोबर.
माझ्या दारात टॉपची वस्तू मी का टॉपमध्ये नाही पळू शकत, मला पळायचंच आहे ना. पण शेवट आता मी फोन केला चार जणाला, आता त्यांचं नियोजन झाल्यावर मी त्यांचा पायरा तोडून माझा नियोजन कसं करू शकतो ते आपल्या बुद्धीला सुद्धा पटत नाही.
हम्म. बर.
बरोबर.
मग आता शेवट आपण फोन करणं विचारणं हेच करू शकतो ना,
नक्कीच, बरोबर. बरोबर.
हम्म.
दुसरं काय करू शकणार आहे.
नक्कीच, बरोबर.
मग आता शेवट आपण एक साथ येते, आता ह्या मैदानात आपण दोन बैल बघितली डोक्याला, काय ना बाबा ही सर्जाला आपल्याला घालू, पण आता समजा बॅड पॅच किंवा ती बैल आजारी पडेल किंवा त्याला काहीतरी त्या मैदानात पडणार नाही, असं काय घडलं तर ही बी लोकांनी समजून घेतलं पाहिजे की असं नाही, शेवटी खेळ आहे, हार जीत ह्या क्षेत्रात नाण्याच्या दोन बाजू आहेत, हार आणि जीत हे प्रत्येकाला ह्यातनं जायचं.
हम्म. पण बरोबर. हम्म. बरोबर.
मी मागं पण सांगितलं, पण काही माणसांना ते कळत नाही, काही माणसांना वाटतं कंटिन्यू असं नाही होत.
बरोबर.
आणि मी हे बी सांगितलंय की जर तुम्ही हारला नाही तर तुम्हाला जिंकण्याची किंमत राहत नाही, हे सुद्धा मी मागं सांगितलेलं.
नक्कीच, बरोबर. बरोबर.
आता या कुठंतरी आता ज्यावेळेस अं, पायऱ्याला अडचण येते किंवा काहीतरी आपण कधी मैत्री खातीर किंवा कोणाला दिलेल्या शब्दा खातीर आपण नवीन नंदींसोबत सगळे सर्जा आता तुमच्याकडे पळतोय, पण त्यावेळेस अं, कसं होतं, लोकांना असं वाटतं की पायरा व्यवस्थित होत नाही, त्याविषयी काय सांगाल?
कारण आता पहिला पायरा व्यवस्थित व्हायचा विषय येत नाही. आता त्या दिवशी आम्ही बटन टाकलं होतं, ते बटन आणि सिंगमची गाडी आपल्या इकडं आठ मैदानं कंटिन्यू गुलाला आहे,
हम्म.
बरोबर. हां.
हा हा हा
आठ मैदानं. मग तुम्ही तो बैल पळत नाही असं कसं म्हणू शकता?
हम्म, बरोबर.
हा बरोबर आहे. हा
हां.
मग तुम्ही विचार करा ना थोडं बसून,
बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
आपण विचार काय करतो ह्याच गोष्टीचा करतो ना.
हम्म.
बरं, तर ते उदयदादांचा आम्हाला फोन आला शेवट, उदयदादा हे बैलगाडी क्षेत्रातले मला वरिष्ठच आहेत.
बरोबर.
शेवट त्यांनी मला फोन केला, बाबा त्यांनी नुकताच करार केलता, माझा पायरा झाला नव्हता, ते म्हणले बाबा बैल द्या. मग आपण शेवट बैलगाडी क्षेत्रात हे म्हणल्यावर तुमचा बरं तो बैल बी त्यांचा हलका नाही,
हा
हम्म, हम्म.
तो सुद्धा बैल आता कंटिन्यू सिंगमन त्याची गाडी आठ महिन्यानं गुलाल राहते कंटिन्यू, म्हणलं ती पळत असल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर.
बरोबर.
मग आपण त्यांना बैल दिला म्हणजे असा ही चुकीचा पायरा कोण ठरवू शकत नाही ना असा.
हा हा.
बरोबर. नक्की.
भैया आज ड्रायव्हर कोण होते?
आप्पा तात्या होते, अमर तात्या होते.
अमर दाते होते.
हम्म
बै
कशी पळाली गाडी काय?
अमर तात्याला गाडी पळती चांगली, सर्जा बी पळतो आणि बादल पण पळतो अमर तात्या.
हा
आज आता बैलगाडा इतिहासातलं एक पहिलं असं मैदान होतं की विना प्रवेश फीचं मैदान होतं, त्यावेळी तुम्हाला कसं वाटलं आज?
हो हो नाही, कसं आहे माहिती आहे का, आज जेवढी बैल राहिली ना गुलालात,
हां.
हा
क्वार्टरला राहू द्या, फायनलला राहू द्या, त्या सगळ्या बैलांना मानलं पाहिजे की आज बिना प्रवेश फीचे एका पावतीचं मैदान होतं आणि हजार गाड्यांना राहणं म्हणजे शेवट बैलाच्या अंगी सुद्धा असल्याशिवाय राहणार नाही.
हां. हां. हां, तेच. हां. तेच, कारण अं, तुम्ही आता ओपनचं मैदान असं याचं असलं तर बघता, पण ह्या आज जिथे गाडी लागेल तिथे तुम्हाला पळायचं थोडक्यात ओपनला, पण त्या कसं होतं थोडक्यात ना- नंतर सगळ्या.
हो, थोडक्यात थोडक्यात कसं होता म्हणजे गटच महत्वाचा आता आम्हाला तर गट काल काय आम्हाला प्रश्न पडला, आता करायचं काय, शेवट आम्ही म्हणलं होईल ते होईल.
हां, गटच महत्वाचा. नक्कीच.
हम्म.
अं, इथं मंगेश तादळ्यांचा फोन आला, काय अडचण नाही, आपला उजवीनं पळतो बाहेर ना, काय होईल तो होईल, चला आम्ही आलो.
आता अं, भैया आता खूप सारे अं, भरपूर आता हे मोठ्या मैदान एक फॉर्च्युनर नियोजन चालत भरपूर, पण तुम्ही त्या मैदानाला कसं पाहताय? सर्जा आपल्याकडे मोठा नंदी आहे, तर तुम्ही त्या मैदानाला कसं पाहताय?
मैदानात पाहायचं म्हणजे विषय आता काय माहिती आहे का, म्हणजे त्या आयोजकांचं नियोजन असेल काहीतरी की बाबा सर्वसामान्य घरात सुद्धा मोठी बक्षीस जावी म्हणून त्यांनी आदत दुसरा केला असेल.
हा. बरोबर. हा. हम्म.
पण आता विषय असा आहे, तो सर्जाला आपल्या तोंडाला स्पीड जास्त आहे, त्यामुळं आदतला तर आम्ही विचारच करत नाही का तर तर करून गाडी बी टिकली बा, मग आदत टिकला पाहिजे त्याच्यावर.
बरोबर. बरोबर बरोबर.
आहेत आदत टिकत नाही असं नाही, पण ती ठराविकच आहेत, पण त्यांचं नियोजन झालेलं असतं, मग ते आपण मोडू शकत नाही ना त्यांचं.
हा हा. झालेलं असतं, बरोबर. बरोबर बरोबर. अं, नक्कीच. आणि आज खऱ्या अर्थानं चांगली गाडी पळाली बादल आणि सर्जाची, ही गाडी जुळून पळते. नक्कीच पुढच्या येणाऱ्या खूप सा- मैदान आहेत आता, त्यासाठी तुम्हाला खूप खूप सु- खूप साऱ्या शुभेच्छा. अं, सर्जा नक्कीच तुम्हाला आता आज गुलाल दिला, इथून पुढे कंटिन्यू गुलाल ठेवेलच.
नाही, त्याचं असंच असतं, थोडे दिवस त्याचं चालतं, परत एकदा सुरुवात केली की मग ढिला नसतं.
हा. हा. नक्कीच नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
मैदानासाठी शुभेच्छा.